विरोधक किती एकवटलेत, विरोधक कशा पद्धतीने काम करतात, त्याच्यापेक्षा सुद्धा मी लोकांना काय दिली याचं मूल्यमापन करून जनता माझ्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं उद्या सुद्धा प्रेम व्यक्त करेल. आरोप दोन पद्धतीचे आहेत. त्यातला एक आरोप आहे की आबिटकरांची प्रॉपर्टी. राजकारण करत असताना राजकारण वेगळं आणि व्यवसाय वेगळा. पलीकडच्या बाजूला असणारे आमचे जे विरोधक आहेत ते एवढाच आरोप करतायत की ह्यांनी पैसे कमावले. प्रश्न असा आहे की राजकारणातनं पैसे कमवायची गरज नाही. तुम्ही जर हुशारी करत गेला तर ती तुम्हाला मिळत राहतात. आजपर्यंत मागासवर्गीय समाजासाठी समाज मंदिरं कुणीच केली नव्हती. मी 100% करायचा प्रयत्न केला, त्यामुळे इतका समाज आनंदून आहे. महिलांचा राजकारणाशी इतका संबंध असत नाही. आमच्यासाठी त्यांनी थांबावं असं आम्ही फार मोठं काही काम केलं अशातला भाग नाही, पण ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची किमी आहे.
नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत राधानगरी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर यांच्याशी. खरं तर गेल्या दोन निवडणुका जिंकल्यानंतर आता ते हॅट्रिकवर आहेत आणि ही तिसरी निवडणूक ते लढवत आहेत. शिवसेनेकडून Shivsena Eknath Shinde गटाचे Mahayuti चे उमेदवार म्हणून ते उभे आहेत. आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता अंतिम टप्प्यात निवडणूक आलेली आहे, प्रचारात संपतोय, तर काय वातावरण काय आहे तुमच्या मतदारसंघातलं?
नाही, वातावरणामध्ये खूप मतदारांच्या मध्ये उत्स्फूर्तता आहे. <clears throat> या मतदारसंघातल्या विकास कामांसाठी सातत्यानं झोकून देऊन जे काय आपण काम केलंय, अनेक प्रलंबित प्रश्न की ज्यांच्यासाठी जनतेनं फक्त स्वप्न बघितलं होतं ते सत्यात उतरण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं परिश्रमपूर्वक आपण केलंय आणि त्याचे रिझल्ट्स माणसाच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. त्यामुळे साहजिकच एक उत्स्फूर्तता आहे. खरं तर एखाद्या टर्म नंतर सुद्धा माणसांवर नाराजी असते, परंतु ही माझी तिसऱ्या टर्मच्या निवडणुकीसाठी मी निघालोय, पण मतदारांच्यातली उत्स्फूर्तता ही पहिल्या टर्म सारखी आहे. खूप उत्स्फूर्तता आहे. खूप चांगल्या पद्धतीनं महिलांचा, तरुणांचा, ज्येष्ठांचा प्रचंड अशा पद्धतीनं पाठिंबा मिळतोय. त्यामुळे निश्चितपणानं ही निवडणूक अतिशय उच्चांकी मताधिक्यानं पण जिंकू अशा पद्धतीचं चित्र आहे.
तिसरी निवडणूक आहे तुमची ही, तर तुम्ही लढवले या आधीच्या दोन निवडणुका आणि आत्ताची निवडणूक यात काय फरक जाणवतोय तुम्हाला?
खरं तर 2014ची मी जी निवडणूक लढवली होती त्या निवडणुकीमध्ये माझ्याविषयी लोकांना कॉन्फिडन्स नव्हता. म्हणजे एक तरुण कार्यकर्ता हा निवडणुकीला पुढे पर्यंत जाऊ शकेल काय अशा परिस्थितीचं चित्र होतं. परंतु ज्या दिवशी प्रचाराचा फॉर्म भरायला हजारो लोकांची गर्दी जमली त्या दिवशी मतदारांमध्ये पहिल्यांदा कॉन्फिडन्स जमला आणि त्यानंतर मग अनेक लोकांनी पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्यानंतर निवडणूक त्यावेळची सुद्धा अत्यंत उत्साहात झाली. ती निवडणूक आपण 40,000च्या मताधिक्याने जिंकली. त्यानंतरची निवडणूक होती 2019ची, की ज्या 2019च्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर जे जे प्रमुख गट पक्ष होते ते सगळेच्या सगळे लोक दुसऱ्या निवडणुकीमध्ये राजकीय संदर्भानं माझ्यापासून बाजूला गेले. साहजिकच पोलिसांचा रिपोर्ट, पत्रकारांचा रिपोर्ट, जनमानसातलं किंवा राजकीय नेत्यांचे रिपोर्ट, सगळ्यांच्या मध्ये असं वाटत होतं की सगळे पक्ष पार्ट्या सोडून गेल्यामुळं यावेळची निवडणूक प्रकाश आबिटकरांना अवघड आहे. परंतु मी 5 वर्षे जनतेत होतो आणि जनतेतल्या प्रत्येक प्रश्नासाठी मी केलेल्या कामामुळे मागच्या वेळेला सुद्धा मी 19,000च्या मताधिक्याने निवडून आलो.
निवडून आल्यावर लोकांना वाटलं हे कसं शक्य आहे, पण मी माणसातच होतो, त्यामुळे मी निवडून आलो. आता ही तिसरी निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये मी निवडणुकीपूर्वी जल्लोष बघतोय. असं होत नाही कधी, परंतु अभूतपूर्व प्रतिसाद, उत्साह आणि अभूतपूर्व अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या जल्लोषी वातावरणात निवडणूक पार पडते. निवडणुकीचा प्रचार सुरू आहे की जल्लोष सुरू आहे कळत नाही, इतक्या चांगल्या पद्धतीने प्रत्येक माणूस त्याच्यामध्ये सहभागी होतोय. सामान्य माणूस एकवटला की काय करू शकतो त्याचा प्रत्यय उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्या निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. इतक्या चांगल्या पद्धतीचं या निवडणुकीतलं वातावरण आहे.
जनरली मी बरेच म्हणजे सगळीकडे राज्यभर सगळीकडे बघतो, कोल्हापूर सांगलीला सगळीकडे बघतो की माणूस आमदार झाला की थोडा अपग्रेड होतो आणि <laughs> माणसांच्यापासून बाजूला जातो. आता दोन वेळाचा आमदार की असूनही मला म्हणजे फार कमी लोक आहेत की ज्यांच्यात वर्तन व्यवहारात वागण्यात काहीच फरक जाणवत नाही. हे कसं जमवलं कसं तुम्ही?
हे मुळात मी जसा आहे तसाच आहे. मी मुळातच सामान्य कुटुंबातला कार्य म्हणजे एक मुलगा आहे आणि मला मुळातच लोकांच्यामुळे मी आमदार झालो. जनमानसांचं प्रतिनिधित्व म्हणजे प्रकाश आबिटकर असं माझ्या मतदारसंघातलं चित्र आहे आणि त्याच्या इतकं मोठे पण दुसरं कुठलंच नाही. ते पहिल्यांदा तसंच होतं, आताही तसंच आहे आणि उद्याही तसंच असेल, कारण तीच माझी मूळ ॲसेट आहे. त्यामुळं त्याच पद्धतीचं काम आपण करतोय.
तर इथं खूप मोठ्या शक्ती होत्या या तुमच्या मतदारसंघात, म्हणजे राजकीय शक्ती मोठ्या होत्या, त्यांची ताकद मोठी होती, राजकीय पार्श्वभूमी मोठी होती. सगळं या सगळ्यांशी लढण्याची हिंमत कशी आणली सुरुवातीच्या काळात आणि आतापर्यंत तुम्ही ते टिकवून ठेवलंय सगळं?
मुळातच हा विषय असा आहे की या मतदारसंघातला मतदार त्याला खूप सलाम करायला पाहिजे. चांगल्या गोष्टींची पारख करणारा, परिणामांची पर्वा न करता ज्या योग्य गोष्टी असतील त्यांच्या पाठीमागे राजकारण बाजूला ठेवून ताकद देणारा. आणि म्हणूनच माझ्या मतदारसंघात शंकर धोंडी झाले, माझ्या मतदारसंघात तत्कालीन काळामध्ये हरिभाऊ कडव झाले, क्रांतीवीर काका देसाई झाले आणि परवाच्या 2009च्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्या दुनिया एकत्र असताना सदाशिवराव, स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक निवडून आले.
बरं.
माझ्या मतदारसंघातली जनता ही योग्य अयोग्यतेची पारख करते आणि त्या योग्य अयोग्यतेच्या पारखेतनंच मी पुढे आलो. मी निवडणुकीला उभा राहणं हे सुद्धा एखादं स्वप्न वाटावं असं होतं, जिंकून येणं त्याच्यापेक्षा मोठं स्वप्न असेल, पण ते घडवण्याचं कामच माझ्या मतदारांनी केलंय आणि ते त्यावेळेलाही तसंच होतं आणि आत्ताही तसंच आहे. त्यांच्याच जोरावरती माझी ही निवडणूक आहे.
हा जो भुदरगड राधानगरीचा जो भाग आहे तो पूर्वी असा जरा एक दुर्गम भाग, मागास भाग असा ओळखला जायचा. तर तुम्हाला काय जाणवतो बाबा, तुम्ही 10 वर्षात काय या परिसराचं जे रुपडं बदलण्यात आपण काय केलं आणि त्याचं दृश्यचित्र कसं दिसतंय?
खरं तर माझ्या मतदारसंघात मी तरुण आणि नवीन विचारांचा कार्यकर्ता आहे. दुर्दैवानं जुन्या लोकांनी राजकारणाची सवय लागलेला हा माझा मतदारसंघ होता. मी या मतदारसंघाला विकासाची सवय लावली.
तरुण पिढीला जे अपेक्षित होतं ते काम मी केलं आणि ते कामातलं सगळ्यात मूलभूत गरजा ज्या होत्या ते रस्ते. महाराष्ट्रातला भौगोलिकदृष्ट्या अत्यंत विस्तारित मतदारसंघ, वाड्या वस्त्या 350 गावांनी 350 वाड्यांमध्ये विखुरलेला मतदारसंघ, गावांना जोडणारे मुख्य रस्ते, गावांना जोडणारे रस्त्यांची सुद्धा अत्यंत दुरावस्था होती आणि त्यामुळे खूप अडचणी होत्या. पाण्याचे प्रश्न, धरणांचे प्रश्न, केटी वेल्स, पाझर तलाव, साठवण तलाव, अनेक ठिकाणी ह्या सगळ्या प्रश्नांची आवश्यकता होती, पण दुर्दैवानं लोकप्रतिनिधी त्याच्यावरती फोकस केला नव्हता. निवडणूक लढवतानाच या सगळ्या गोष्टींसाठीची संघर्ष यात्रा मी काढली होती आणि मी या सगळ्या प्रश्नांवरती लक्ष वेधून लोकप्रतिनिधींनी हे केलं पाहिजे, ते करत नाहीत, ते जनता दुधभात खाते असं दाखवतात, हे मी वस्तुस्थिती 2014च्या निवडणुकीमध्ये दाखवली होती. संघर्ष यात्रा ते विकास यात्रा, मी ज्यावेळी आता ही विकास यात्रा काढली त्या विकास यात्रेमध्ये प्रत्येक माणूस आपल्या आपल्या क्षेत्रात होणाऱ्या कामानं आनंदून जातोय. कोण एखाद्या दवाखाना झाला म्हणून, उपजिल्हा रुग्णालय झाले म्हणून खुश आहे, कोण आपल्या गावातला अथवा मुख्य रस्ता झाला म्हणून खुश आहे, धनगरवाड्यावर लाईट आली म्हणून धनगरवाड्यातले आमचे समाज बांधव खुश आहेत, मागासवर्गीयांची समाज मंदिरं कधीच होणार नव्हती अशा पद्धतीने सुंदर झाली म्हणून समाज मंदिरात झालेले आमचे समाज बांधव खुश आहेत, गावागावातली मंदिरं खूप सुंदर झाली, त्यामुळं सगळेचे सगळे भाव वारकरी असतील किंवा सगळे आमचे सगळे गावातले नागरिक असतील ते खुश आहेत. आणि त्या सगळ्यांच्या बरोबर शाळा सुद्धा सुंदर करण्यासाठी मी काम केलं आणि अतिशय सुंदर महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शाळा असतील तर त्या माझ्या मतदारसंघात असतील, ते करण्यासाठी मी प्रयत्न करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा त्याचा रिझल्ट मिळतोय. संघर्ष यात्रा ते विकास यात्रा हे जे चित्र आहे त्या चित्रामध्ये माझे 10 वर्षे गेले, पण त्या 10 वर्षांमध्ये मी जे मिळवले त्यामुळे माझा मतदारसंघ आता ट्रॅकवर, राईट ट्रॅकवर आलाय. दुर्गम मागासलेला डोंगराळ असा मतदारसंघ आता मात्र पर्यटनाच्या दृष्टीने खूप चांगला विकसित होईल अशा पद्धतीच्या संधी असणारा, आणि आम्ही प्रयत्नपूर्वक जर प्रयत्न केले तर भविष्यात या मतदारसंघाला कोल्हापूरची नवीन ओळख होईल अशा पद्धतीचा मतदारसंघ म्हणून आपण तयार केला.
पण आता तुम्ही जे सांगितलं या मूलभूत सुविधांच्या बाबतीत सांगितलं, पायाभूत सुविधा या माणसाच्या रोजच्या जगण्याची गरजे असतात, पण त्याच्या पलीकडं म्हणून एक विकासाचं चित्र असतं. तालुक्याला विकासाच्या मार्गावर नेणारं किंवा रोजगारापासून अनेक गोष्टी विकासाच्या संकल्पनेत बऱ्याच गोष्टी येतात, पण लोक हे रस्ते हे म्हणजेच विकास म्हणतात. खरं तर या मूलभूत सुविधा आहेत, हा विकास नव्हे. तर त्या या मूलभूत सुविधांच्या पलीकडचा विकास आहे, तिकडं तुम्ही कसं जाता आणि कसं जाणार आहात?
एक दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, म्हणजे आपण म्हटलात ते बरोबर आहे, परंतु या मूलभूत सुविधा सुद्धा नव्हत्या. माझी तरी तक्रार अशी आहे की आमच्याकडे जाणारे रस्ते धनगरवाड्यांपेक्षा वाईट होते आणि तरी सुद्धा खूप चांगलं चाललंय, जनता दूध भात खाते असं लोकप्रतिनिधी म्हणत होते. आता मी गारगोटीपासून तुम्ही पाडगावपासून कोल्हापूरपर्यंत रस्ता बघितला तर पूर्वी 5.5 मीटरचा रस्ता होता, आता तो रस्ता 10 मीटरचा झाला आणि इतका सुंदर झाला की त्या रस्त्यावरून कधीही तिकडून आलेला माणूस थांबत नाही. म्हणजे हा झाला एक चांगलं काम आपण झालं. मतदारसंघाचा मूलभूत विकासापेक्षा सुद्धा आता भविष्य काळात डेव्हलप करायचं झालं तर काय करायला पाहिजे, तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पट्टा आमच्याकडे राधानगरी धरण, राधानगरीचं अभयारण्य हे आमचे ॲसेट आहे. जगातला पर्यटक येईल एवढं सामर्थ्य त्या ॲसेटमध्ये आहे. राधानगरीचा पर्यटन प्राधिकरण आपण मुख्यमंत्री महोदयांच्याकडून घोषित करून घेतलं. या पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून भविष्यात इतक्या चांगल्या संधी तयार होतील. मला सांगायला खूप खूप अभिमान वाटतोय की परवा ज्योतिबाच्या पर्यटन ज्योतिबाच्या प्राधिकरणाची घोषणा परवा अजितदादांनी विनय कोरेंच्या माध्यमातून केली, पण माझं प्राधिकरण घोषित होऊन त्याच्यावरचं काम सुरू झालं. पुढच्या टप्प्यामध्ये या प्राधिकरणाच्या माध्यमातून पर्यटनासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या यंत्रणा, सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊन अभयारण्यात, कारण आता सिमेंटच्या जंगलातल्या लोकांना या अशा जंगलांचं वेड आहे आणि तो सगळा निसर्ग, ते सगळं जंगल आपल्याकडे आहे. पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं राधानगरीची डेव्हलपमेंट होईल. माझ्याकडे असणारा राधानगरी रांगणा किल्ला, भुदरगड किल्ला, हे दोन किल्ले हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं पर्यटनाच्या दृष्टीनं भविष्यात दुर्ग पर्यटनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. दुर्ग पर्यटन, जल पर्यटन, वन पर्यटन ह्या तिन्ही ॲसेट्स माझ्याकडे आहेत की ज्याच्या माध्यमातून पर्यटनाच्यासाठी भविष्यकाळात पुढच्या 5 वर्षांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू. इकॉनॉमी डेव्हलप व्हायसाठी टुरिझम अँगलनं काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने काम होते, ते होईल. पार्ट 1. पार्ट सेकंड की आता 3 MIDC आपण मंजूर करतोय. त्यातली पहिली MIDC आपण मंजूर केली राधानगरीची, पण दुर्दैवाने तिथल्या लोकांनी विरोध केला. पण ठीक आहे, विरोध केला तरी जिथं लोकांचा सहभाग घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये आपण ती MIDC मंजूर करतोय आणि त्याच्या माध्यमातून तिथलं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय. आजऱ्याची MIDC already पूर्ण झाली होती. MIDCत विस्तारित जागा पाहिजे होती, ती म्हणजे शासनाकडनं, मुख्यमंत्र्यांनी, उद्योगमंत्र्यांच्याकडनं मान्यता घेतली. आचारसंहितेनंतर त्याचं उद्घाटन होईल आणि खूप चांगलं काम आजऱ्यासाठी आपण करतोय आणि तेच भुदरगड तालुक्यासाठी सुद्धा करतोय. आकुर्ड्याच्या MIDCला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध झाला, आता परत एक 2-4 जागा आपण बघितल्यात आणि तिथं सुद्धा MIDC उभा करतोय. MIDC उभा करणं, माझ्याकडे आता सूतगिरण उभा करतोय आम्ही, कारखाना उभा करतोय आम्ही. उद्योग, रोजगार, शिक्षण या सगळ्या गोष्टींची सुविधा जी आहे त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्या सुरू झालेत, लोकांना त्या दिसतायत, त्यामुळे लोकांचा विश्वास वाढलाय.
ते रोजगार निर्मिती नजीकच्या काळात कोणत्या प्रकारे होऊ शकेल आणि कोणत्या सेक्टरमध्ये जास्त होईल आणि त्यासाठी तुम्ही विशेष एफर्ट काय घेताय? कारण नाही म्हटलं तरी इकडचा बऱ्यापैकी मुंबईला असलेला मोठा वर्ग आहे इकडं, इथून स्थलांतरित होतो, तर तो तरुण इथंच राहावा यासाठी काय करू शकता?
खरं तर माझ्याकडचे लोक मुंबईला जात होते आणि सर्वाधिक लोक मुंबईत जात होते, हे खरं आहे. त्याला कारण हे असं होतं की पाणीच नव्हतं.
आमच्याकडे पाणीच नसल्यामुळे सगळेचे सगळे लोक हे आमचे मुंबईकर असायचे. मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की 3 धरणं माझ्याकडनं पूर्ण झाली आणि छोटे मोठे तलाव असे हजारो हेक्टरचं क्षेत्र मी सिंचनाखाली आणलं. माझ्या 10 वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं मी काम केलं की ज्यामुळे तिथला तिथला स्थानिकचा माणूस हा आता मुंबईला जाणार नाही, तिथंच तो त्याची शेती करेल, ऊसाचं शेत पीक घेईल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांच्या अर्थकारणाला गती मिळेल. हा पहिला शेतीपूरक अशा पद्धतीचे उद्योग, व्यवसाय आणि शेती यासाठी सिंचनाची आवश्यकता होती, ती खूप चांगल्या पद्धतीने कॅनलच्या अस्तरीकरणापासून, धरणं बांधण्यापासून सगळ्या गोष्टींमध्ये मी पूर्ण केले की ज्याच्यामुळं पहिला मुद्दा गावातला माणूस सुद्धा तिथल्या तिथल्या शेतीला पाणी मिळाल्यामुळं अर्थकारण समृद्ध करण्यासाठी शेतीचा उपयोग करेल. शेतीपूरक व्यवसाय की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केंद्र शासनाची आणि राज्य शासनाच्या योजना आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने मला आठवतंय आणि मला अभिमान वाटतोय की मी कोल्हापुरातलं सर्वाधिक कृषी विभागाचं काम हे माझ्या मतदारसंघात केलंय आणि कृषी विभागाचा सगळा उपयोग म्हणजे स्मार्टची योजना असेल तर ती माझ्याच मतदारसंघात आहे. सगळे माझ्याकडचे शेतकरी जे आहेत ते VSIला ते जाऊन आले, ते बेंगलोरला जाऊन आले, ते चेन्नईला जाऊन आले, म्हणजे जे जे चांगलं आहे ते करण्यासाठी माझ्या मतदारसंघातल्या शेकडो लोकांना मी ट्रिपला पाठवले. त्यामुळे कृषी संबंधित डेव्हलपमेंट होतील, पर्यटनाच्या संधींच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती होईल. दोन्ही तालुक्यात मी 2 सूतगिरणी उभा करतोय, साखर कारखाना उभा करतोय, हजारो मुलांना त्याच्यातून स्वरोजगार मिळेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये माझा माणूस मुंबईला जाणार नाही तर मुंबईतला माणूस माझ्या माणसांच्याकडे येईल, अशा पद्धतीचं काम मी करतो.
आणखी एक विकासाच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा घटक असेल ते शिक्षण. म्हणजे इकडे मौनी विद्यापीठासारखी एक संस्था पूर्वीपासून आहे, चालत आलेली आहे, पण त्या पलीकडे आत्ता नवीन शिक्षणाच्या काही गोष्टी उभ्या राहायला लागल्या, जागतिक पातळीशी संबंध यायला लागलेत. त्या दृष्टीनं काय तुमचे प्रयत्न आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये एक मौनी विद्यापीठ सोडलं तर दुसरी शिक्षण संस्था नाही. तत्कालीन काळात 1952-52च्या दरम्यान VT Patil Raosaheb आणि डॉक्टर JP नाईकांनी खूप मोठं त्यांनी स्वप्न बघितलं आणि एवढ्या ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीची संस्था उभारली. <clears throat> त्या संस्थेतून अनेक लोक घडले, पण नंतर काळ बदलला, वेळ बदलली, शहरांमध्ये इतकी कॉलेजेस झाली, विना अनुदानाची पॉलिसी आली. त्यामुळे आता आमच्याकडे degree college, agri college, BMS college, MBBS college ह्या सगळ्यांसाठी आमची मुलं पुण्यात, मुंबईत, कोल्हापुरात जातात. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की आबिटकर नॉलेज सिटी नावाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं पालीमध्ये आपण युनिट सुरू केलंय की ज्याच्यामध्ये degree college, agri college, BMS college, nursing college, सगळी कॉलेजेस की ज्याच्या माध्यमातून शेकडो मुलं, हजारो मुलं शिकतील आणि शेकडो लोकांना रोजगार मिळेल आणि भविष्य काळामध्ये आमची ओळख हे आबिटकर नॉलेज सिटी होईल. एज्युकेशन हब म्हणून आम्ही तिथं काम करू, अशा पद्धतीचं काम आम्ही करतोय. आमच्या लोकांना डिग्रीला, ॲग्रीला किंवा अन्य कुठल्याही कोर्सेससाठी कोल्हापूरला अथवा पुण्या मुंबईला जायला लागत होतं. आता पुण्या मुंबईतले लोक आमच्याकडे येतील, त्यामुळे शिक्षण तर मुलांना मिळेलच, पण त्याचबरोबर इथल्या स्थानिकच्या लोकांना सुद्धा रोजगार मिळेल. वेगवेगळ्या पद्धतीच्या आणखीन चांगले हॉटेल्स चालतील, आणखीन रेसिडेन्शियल अशा सुविधांच्या माध्यमातून इकॉनॉमी डेव्हलप होण्यासाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आणि विधानसभा मतदारसंघातल्या लोकांच्यासाठीची एक नवीन ओळख आपण तयार करतोय.
दुसरा कनेक्टिव्हिटी हा एक म्हणजे गेली बरीच वर्षे चर्चेत असलेला विषय आहे, तो गोव्याला जोडणारा मार्ग, तो काय, त्याचं काय अडचण काय आहे आणि त्यातनं मार्ग कसा निघणार आहे?
माझ्याकडं सोनोडे शिवडाव घाट हा जो विषय आहे, 2014ला मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेला 2014च्या निवडणुकीमध्ये याच मुद्द्यावरती आपण काम केलं, खूप मेहनत घेतली, नॅशनल वाईल्ड लाईफ बोर्डापर्यंत सगळ्या परमिशन घेतल्या, केंद्र शासनाच्या परमिशन घेऊन त्याला निधी लावला. चंद्रकांत दादा पाटील खालच्या बाजूचे कोकणातले खासदार आमदार आणि आम्ही खूप प्रयत्न केले, पण दुर्दैवानं PWDच्या अधिकाऱ्यांनी सगळ्या मान्यता मिळाल्यानंतर सुद्धा ती अलाइनमेंट बसत नाही, म्हणून आणखीन क्षेत्र वाढवायला पाहिजे अशा पद्धतीचा त्यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे ते काम आम्हाला सुरू करता आलं नाही. अदरवाईज ते ग्रीड नाही बसली तर 6 टनाच्या वरची गाडी पुढे जाणार नाही. 2019 नंतर परत आपण अलाइनमेंट बदलली, एन्व्हायरमेंट क्लिअरन्सच्या परमिशन स्टेट गव्हर्नमेंटकडून नवीन मान्यता घेतली, एन्व्हायरमेंट क्लिअरन्सच्या परमिशन घेतल्या आणि आता पहिल्या टप्प्यातलं काम आपण सुरू केलं. सोनोडे शिवडाव घाटापासून खाली कुडाळला जाणार, म्हणजे कोकणाशी जोडणारा एक सरळ रस्ता आमच्याकडून होतोय की ज्याच्या माध्यमातून भविष्यात सगळी कोकणातली कुडाळ मार्गे येणारी वाहतूक जी आहे की जी आज पलीकडे गगनबावडा मार्गे येते ती सगळे आमच्याकडून येईल. आणि मग अतिशय चांगल्या पद्धतीने, कारण आता अशी परिस्थिती आहे, कोल्हापूरला येणारा सगळा मेडिकलच्यासाठी, एज्युकेशनसाठी येणारा सगळ्याच्या सगळा क्राऊड जो आहे तो भविष्यात आमच्याकडनं येईल आणि त्यासाठीचं काम आपण सुरू केलंय, त्याचा फायदा होईल. दोन मुद्दे आणखीन आहेत. त्यातला एक मुद्दा असा आहे की पलीकडच्या बाजूला ह्याच्या कडगाव, नवले, ममदापूर, आजरा, देवकांडगाव मार्गे किट्टवडे असा रस्ता मी डेव्हलप केलाय. आता गोव्याला जाणारे इतके पर्यटक त्या रस्त्यातून जात आहेत की प्रश्नच नाही. मी आजऱ्यापर्यंतचा रस्ता आता हॅममधून धरलाय, 241 कोटीचा तो रस्ता आहे, त्याचं काम सुरू झालंय. आणि त्याच्यानंतर देवकांडगावपासून पण पुढे तो किट्टवड्यापर्यंत जातोय. म्हणजे गोव्याला जाणारा सगळा पर्यटक हा इकडून जाण्याचा दुसरा मार्ग अगदी पॅरलल आपण तयार केलाय. बाळूमामा मंदिर जे आपलं आहे त्या बाळूमामा मंदिरला गोव्याहून येणारा क्राऊड खूप आहे. आज रस्ता खराब असताना सुद्धा इतक्या गाड्या तिथे येत आहेत. आता हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर मात्र तिथलं इतकं चांगल्या पद्धतीने ट्रॅफिक वाढणार आहे की त्या निमित्ताने एक नवीन इकॉनॉमी डेव्हलप होण्याचं काम आम्ही करतोय. या दोन्ही रस्त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने लोकांना आणि आमची इकॉनॉमी डेव्हलप व्हायला सुद्धा उपयोग होत आहे.
आता तुम्ही आता गोव्यातनं इकडे येणाऱ्या वैद्यकीय सुविधेसाठी येणाऱ्या लोकांचा उपयोग केला, तुमच्या मतदारसंघातल्या वैद्यकीय सुविधा वाढीसाठी काय प्रयत्न झालेत तुमचे?
मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की माझ्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी तिन्ही उपजिल्हा रुग्णालयांची मान्यता घेतली, त्याची कामं सुरू झाली. त्यातलं एक रुग्णालयाचं लोकार्पण केलं, बाकीच्यांची कामं उद्घाटन म्हणजे काम प्रत्यक्ष सुरू झाले. सगळ्या PSCs म्हणजे गवसे PSC, Madur PSC, त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला असणारे आमच्या वाळवे PSC, Mhasurli PSC, म्हणजे इतकी आरोग्याची कामं आपण केली की प्रश्नच नाही. आरोग्याच्या सुविधा उपलब्ध चांगल्या पद्धतीने असणं, इन्फ्रास्ट्रक्चर असणं आणि त्याच्यानंतर तिथं योग्य त्या सुविधा मिळणं, या दोन्ही गोष्टींसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम आपण केलंय आणि त्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की लोक खुश आहेत.
आता पूर्वीच्या सरकारी दवाखाने आणि मला अभिमान वाटतो, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वाधिक जर काही इमारती चांगल्या असतील तर त्या फक्त आणि फक्त माझ्या मतदारसंघात आहेत. तिथं गेलेला पेशंट हा फक्त त्या वातावरणाने, त्या इमारतीतल्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे सुद्धा खुश होऊन दुरुस्त होईल असं तिथल्या सगळ्या लोकांना वाटेल. इतक्या चांगल्या पद्धतीच्या आपण इमारती उभा केले, सुविधा देतोय आणि मेडिकलच्या सगळ्या यंत्रणा आपण चांगल्या पद्धतीने वापरतोय.
यावेळी जरा तुमचे विरोधक जास्त एकवटलेत पलीकडच्या बाजूला असं वाटतं का तुम्हाला?
विरोधक एकवटले तसं म्हणता येणार नाही, पण त्यांचं काम ते करतात असं म्हणेन मी. पण मी मुळातच माझा मूळ बेस हा सामान्य माणूस आहे आणि त्यांच्याबरोबर मी रोज आहे. म्हणजे 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मी कधी घरात नाही, पण प्रत्येक माणसात आहे. राजकारणातल्या आता वरती सुद्धा राजकीय सत्ता समीकरण काय होतं त्याच्यापेक्षा सुद्धा मला माझ्या मतदारसंघासाठी काय दिलं पाहिजे त्याच्यासाठी मी जे काय काम करतोय, त्यामुळे विरोधक किती एकवटलेत, विरोधक कशा पद्धतीने काम करतात त्याच्यापेक्षा सुद्धा मी लोकांना काय दिले याचं मूल्यमापन करून जनता माझ्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं उद्या सुद्धा प्रेम व्यक्त करेल.
पण तुमच्यावर आरोप ही वेगळे फार करतायत लोक सगळे.
आरोप दोन पद्धतीचे आहेत. त्यातला एक आरोप आहे की आबिटकरांची प्रॉपर्टी. आता आबिटकरांची प्रॉपर्टी म्हणायला म्हणजे खरं तर ह्या गोष्टीवरती सभा समारंभाबद्दल सुद्धा बोलायला पाहिजे होतं. राजकारण वेगळं आणि व्यवसाय वेगळा. राजकारण आणि व्यवसाय करायचाच नाही काय, हे सुद्धा कधीतरी आपण एकमेकाला विचारलं पाहिजे. आम्ही मुळात राजकारण हे सेवेसाठी आहे, व्यवसाय हा आपल्या जगण्या मरण्याचं साधन आहे, ते आपण केलं पाहिजे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठंच काय नाही. फक्त त्या व्यवसायाला चुकीच्या पद्धतीनं लोकांना लोबाडून किंवा नैतिकतेचे जे काही मुद्दे आहेत ते न हे करता आपण केलं पाहिजे आणि ते आपण करतोय. त्याच्यामध्ये काय असं रूल रेग्युलेशन नाही की हे करायचं नाही ते करायचं नाही.
करायचं नाही,
फक्त ते चुकीच्या पद्धतीने कुठल्या तरी जमिनी बळकावून घेतल्या, काही घेतलं तरी अतिशय चुकीचं आहे. पण माझ्या कुटुंबासाठी, त्याचबरोबर माझ्या मतदारसंघासाठी, आता आम्ही पालीला जमीन उभा केली, पालीला आम्ही जमीन घेतली, अरे तिथं जे एज्युकेशन हब आम्ही उभा करतोय ते एज्युकेशन हबमध्ये भविष्यातली माझ्या मतदारसंघातलं एक चांगल्या पद्धतीचं सेंटर होणार आहे, शेकडो लोकांना रोजगार मिळणार आहे, हजारो मुलं दररोज दरवर्षी शिकून बाहेर पडणार आहेत. हे करावंच लागेल. कारखाना उभा करायचा आहे, जमीन घ्यावीच लागेल. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की या सगळ्या जमिनी आपल्याला शासकीय मान्यतेने मिळत होत्या, परंतु आता ह्या गोष्टी उभा होत नाहीत. पण आपल्याला ते काम केलं पाहिजे, हजारो लोकांना रोजगार दिला पाहिजे, तर त्यासाठी आपण या कामं करणं हे अत्यंत आवश्यक आहे, ते आपण करतोय. त्यामुळं राजकारण करत असताना राजकारण वेगळं आणि व्यवसाय वेगळा. पलीकडच्या बाजूला असणारे आमचे जे विरोधक आहेत ते एवढाच आरोप करतायत की ह्यांनी पैसे कमावले. प्रश्न असा आहे की राजकारणातनं पैसे कमवायची गरज नाही, तुम्ही जर हुशारी करत गेला तर ती तुम्हाला मिळत राहतात. आणि राहिला विषय महाराष्ट्रातलं 5.5 लाख कोटीचं बजेट, 5.5 लाख कोटीचं बजेट 288 लोक ठरवतात, त्यातला मी एक आहे. आणि साहजिकच 288 कोटी, 288 लोक ज्यावेळेला 5.5 लाख कोटीचं दरवर्षीचं बजेट ठरवतात त्यावेळी एवढ्या मोठ्या त्या बजेटमधनं माझ्या मतदारसंघात शेकडो कोटी रुपये, हजारो कोटी रुपये कसे आणावेत ह्यासाठी माझं काम आहे. अशा चुकीच्या आणि चिंतितवरपणाच्या कल्पना मांडत बसणं म्हणजे आपल्या बुद्धीचे दिवाळी काढण्यातला प्रकार आहे.
परत म्हणजे असं एक अनेक ठिकाणी मतदारांचं एक अंडरस्टँडिंग असतं की बाबा लोकसभेला अमुक, विधानसभेला अमुक, तसं इकडं कारखान्याला अमुक, विधानसभेला अमुक, असं काय अंडरस्टँडिंग होतं आहे?
नाही, दोन गोष्टी आहेत काय की बिद्री कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली, परंतु दुर्दैवानं थोडासा आमच्या म्हणजे आमच्यापेक्षा जरा त्या पलीकडच्या उमेदवारांना लोकांनी कन्सेंट दिले असं म्हणता येईल. आमचे प्रयत्न प्रामाणिक होते, खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मुद्दे मांडले, पण आमच्यापेक्षा सुद्धा जनतेनं त्या बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना कौल दिला. पण त्याच्या दसपटीनं आता मी बघतोय ना, आमदारकीसाठी मात्र प्रत्येक माणूस म्हणजे अगदी विरोधी पक्षातला माणूस असेल तर त्याला सुद्धा खात्री पडते की बाबा उद्या डेव्हलपमेंट व्हायची असेल तर प्रकाश आबिटकरच पाहिजे. हा जो काही एक लोकांच्या मधला कॉमन मॅन मधला जो काही अतिशय चांगल्या पद्धतीचा विश्वास आहे, ही निवडणूक जिंकण्यामध्ये तो सुद्धा मला खूप महत्वपूर्ण ठरणार आहे, एवढं तुम्हाला निश्चित सांगतो.
आता निवडून आल्यानंतर पुढच्या काळातला तुमचा म्हणजे विकासाचा प्लॅन काय आहे मतदारसंघाच्या दृष्टीनं?
विकासाच्या साठी दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. उद्योग उभा करणं, पर्यटनाच्या संधींच्या निमित्तानं उद्योगाकडे किंवा अर्थकारणाला अधिक गती देणं आणि रोजगाराच्या बरोबर शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देणं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यक्तिगत लाभाच्या अनेक योजना आहेत. आता खरं म्हणजे मी थोडंसं काम केलं तर लोक इतके खुश आहेत. मी जर तेच काम अगदी चांगलं केलं, परवा मी मागासवर्गीय समाजातल्या सगळ्या मुलांना बोललो होतो, आजपर्यंत मागासवर्गीय समाजासाठी समाज मंदिरं कुणीच केली नव्हती. मी 100% करायचा प्रयत्न केला, त्यामुळे इतका समाज आनंदून आहे. मी त्यांना सांगितलं की या राज्याचं बजेट 12.5% जे 5.5 लाख कोटी आहे त्यातलं 12.5% समाजासाठी खर्च करायचं असते. मी फक्त समाज मंदिरं बांधली तर इतकं तुम्ही खुश झाला. उद्या मी प्रत्येक व्यक्तिगत लाभाची योजना सुद्धा तुमच्यावरून पोहोचवायचा प्रयत्न करेन. भविष्यात हे जर काम प्लॅनिंग नियोजनबद्ध पद्धतीने केलं तर आपल्याला निवडणुकीला प्रचाराला जायची गरज नाही. माणसांना अपेक्षित असणारं काम आम्ही जेव्हा करायला जातोय तेव्हा लोकांच्या मध्ये खूप विश्वास तयार करतोय. तेच काम अतिशय चांगल्या पद्धतीने एका बाजूला व्यक्तिगत माणसाच्या हितासाठी, सार्वजनिक हितासाठी आणि व्यवसाय आणि उद्योगांच्या निमित्तानं अर्थकारण समृद्ध करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी भविष्यात आपण काम करणार आहोत.
राज्य सरकारनं ज्या योजना आणल्या त्यातल्या विशेषतः लाडकी बहीण योजना, याचा कितपत फायदा होऊ शकतो?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत प्रभावी आणि मला असं वाटतं की ही गेम चेंजर योजना ठरेल. कारण मी बघतोय माझ्या सगळ्या निवडणुकांमधली ही निवडणूक पहिल्यांदाच अशी वेगळी दिसते की शेकडो महिला स्वागत करायला थांबत असतात. 9 वाजले, 10 वाजले, परवा दिवशी तरी रात्री 11:30 12 पर्यंत 50, 100, 150 महिला प्रत्येक वाडीवरती थांबल्या होत्या. महिलांचा राजकारणाशी इतका संबंध असत नाही. आमच्यासाठी त्यांनी थांबावं असं आम्ही फार मोठं काही काम केलं अशातला भाग नाही, पण ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची किमी आहे.
आज माझ्या एकूण प्रचाराच्या कॅम्पेनमध्ये अनेक वर्षे मी राजकारण करतोय, पण इतक्या उत्स्फूर्तपणानं रस्त्यावरती स्वागत करण्यापासून कोण आला रे कोण आला, लाडक्या बहिणींचा भाऊ आला अशा पद्धतीच्या घोषणा देणाऱ्या महिला मी पहिल्यांदा बघतोय. ही या निवडणुकीचं खूप मोठं आम्हा सर्वांचं या योजनेचं यश आहे आणि हे खरंच आहे. मुख्यमंत्र्यांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की आजपर्यंत संजय गांधी निराधार योजना तत्कालीन काळामध्ये इंदिरा गांधींनी आणली, लोक त्यांच्यावरती प्रचंड खुश होते. नरेंद्र मोदींनी PM किसान योजना आणली, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी PM किसान योजना आणली. लोक आमच्याकडं शेतकरी म्हणायचे की मोदीचे पैसे आलेत का बघतो बँकेत जाऊन, आणि त्यानिमित्तानं त्यांचा सुद्धा फायदा झाला. आज मुख्यमंत्र्यांच्या या योजनेनं इतक्या महिला खुश आहेत की बाकी कुठलीही काही विचार न करता बाबा ज्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी दर म्हणजे भाऊबीजेला ओवाळणी टाकतात, रक्षाबंधनला ओवाळणी देतात, हे ठीक आहे, पण दर महिन्याला ओवाळणी देणारा आपला भाऊ की ज्यानं खूप चांगल्या पद्धतीने आपल्या अर्थकारणाला समृद्ध केले, त्यामुळे इतका तो चांगला पद्धतीचा रिझल्ट मिळतोय की ज्याचा उपयोग निश्चितपणे ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार आहे.
एक मुद्दा आहे तो एकूण दुग्ध विकासाचा, दुग्ध उत्पादनाचा. म्हणजे पूर्वीपासून शेतकऱ्याच्या हातात पैसा देणारा, कष्टकऱ्याच्या हातात ताजा पैसा देणारा व्यवसाय म्हणून बघितलं जातं. पण आज हा या व्यवसाय त्याच्या पलीकडे जाऊन एकूण शेतकऱ्याचं जीवनमान उंचावणारा वगैरे असा व्यवसाय म्हणून ओळखला जातो. तर आपल्या या मतदारसंघात या दुग्ध विकासाच्या, दुग्ध व्यवसायाच्या विकासाच्या दृष्टीनं काय काय संधी आहेत आणि कसा लाभ घेता येतोय?
दुग्ध व्यवसाय हा माझ्या मतदारसंघातील लोकांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्यवसाय आहे. म्हणजे इरिगेशन झाल्यामुळे जसं शेतीमध्ये ऊस हे कॅश क्रॉप म्हणून आमच्याकडे लोक घेतात, तसं दुग्ध व्यवसाय सुद्धा दर 10 दिवसांनी रोखीनं पैसे मिळणार आणि आमच्या बहुतेक 80% सगळ्या शेतकरी शेतीप्रधान असणाऱ्या सगळ्या कुटुंबांमधला अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय. आता या व्यवसायाला जर अधिक गती दिली तर अजून अर्थकारण समृद्ध होणार आहे. विशेषतः आमच्या ह्या सगळा पट्टा जो आहे इथलं दूध हे आहे ते अतिशय दर्जेदार आहे. गोकुळ आणि अन्य संस्था ज्या काही दूध कलेक्ट करतात त्याच्यामध्ये सुद्धा सर्वाधिक फॅट ज्यादा असणार की ज्याला मागणी मार्केटमध्ये आहे अशा पद्धतीचं दूध आमच्याकडचं असल्यामुळं भविष्यात सुद्धा हा अर्थकारण समृद्ध करणारा दुग्ध व्यवसाय वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून, मग NDDB असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा आमच्या दुग्ध व्यवसाय विभागाकडून जे काही पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभाग आहे त्यांच्या सुद्धा खूप चांगल्या योजना आहेत. त्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून एका बाजूला शेतकऱ्यांना ह्या आपल्या दुग्ध व्यवसायासाठी अधिकाधिक निधी उपलब्ध करून देणं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, कारण मार्केट आमच्याकडचं इतकं सुंदर आहे की आमच्या दुधाला मागणी इतक्या गोकुळला जी मागणी आहे त्याच्यामध्ये आम्हा लोकांचा वाटा सिंहाचा आहे, कारण फॅट अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जेदार दूध आहे. ते सगळे अजून सुद्धा वाढवलं तर निश्चितपणानं दुग्ध व्यवसायाच्या निमित्तानं सुद्धा अर्थकारणाला बळकटी देण्याचं काम होणार आहे आणि ते भविष्यात करण्यासाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण काम करतोय.
तर हे होते आमदार प्रकाश आबिटकर. अत्यंत आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
Thank you.